हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. संध्याकाळचा टाईम आहे आणि आता मला घासायचे आहेत भांडे. दिवसभराचे भांडे पडलेले जेवणाचे ह्याचे. तर संध्याकाळी पाणी येत असतं, तर त्यावेळेस मी सगळं भांडे घासून घेत असते, किचन वगैरे स्वच्छ करते आणि नंतर मग स्वयंपाकाला लागत असते. तर आता माझे लागलेले आहेत. तर मागच्या काही दिवसापासून आहे ना मी रुपालीचे व्हिडिओ बघते आणि त्यातून बघून मला खूप असं वाईट वाटलं की अरे ही असा का विचार करते. तर तो कोणता विचार ते आता मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तिने एक दोन व्हिडिओमध्ये असं बोललेली की मी प्रीतीच्या दुःखामध्ये सहभागी झालेले नाही किंवा मी तिच्या दुःखामध्ये का सहभागी होऊ शकले नाही, ताई गेल्या, सगळे गेले, सगळे लोक गेले, मी पण जायला पाहिजे होतं प्रीतीच्या सहभागी होण्यासाठी.
दुःखामध्ये
तर हे ती गोष्ट जी ती ही जी ती व्हिडिओ बनवते किंवा हे जे ते बोलले त्याच्यामुळं मला खूप वाईट वाटलं. आणि एक गोष्ट सांगावीशी वाटते की नाही का,
आम्ही तिघी जावा आहेत आणि आम्ही तिघी एकमेकींना एवढं क्लोज आहेत का तुम्हाला तुम्ही ब बघिततात व्हिडिओमध्ये. आणि क्लोज असल्यामुळे आता जे लांबचं आहेत आणि अशा काही गोष्टी घडतात,
तर दुःखाच्या गोष्टी घडत असतात किंवा एकमेकांवर डोंगर कोसळतो किंवा काय. आता तुम्ही बघितलं प्रीतीचे पप्पा गेले तर त्याच्यामुळे तिच्या म्हणजे खूप वाईट झालं वाटलं. तर एक गावाकडे असताना तर खूप लोक म्हणजे खूप लांबचे जरी असलं, कोणी जरी असलं ना, म्हणजे दुश्मन जरी असलं तरी त्या त्यासाठी जातात, है की नाही, मैतीसाठी म्हणा किंवा काहीसाठी सावडण्यासाठी प्रत्येकजण म्हणजे येतच असतो.
आमच्याकडे म्हणतात दहाव्यासाठी मैतीसाठी आणि
तर आता रुपाली तर आमच्या घरची म्हणजे आमची जाऊच आहे, तर तिने पण यायला पाहिजे होतं. हे बरोबर आहे म्हणा की ती दुःखामध्ये सहभागी व्हायला पाहिजे होतं, तिने यायला पाहिजे होतं. कारण व्हिडिओमध्ये आम्ही दाखवतो की आम्ही किती क्लोज आहेत, असं आहे तसं आहे, एकदम जवळून व्हिडिओ वगैरे असतात, सगळं असतं. आणि अशा असं जे गोष्टी घडतात आणि त्याच्यामध्ये यायचं नाही म्हटल्यावरती खूप ह्याची गोष्ट आहे.
पण काय करणार, कधी कधी अडचणी पण अशा असतात ना, त्याच्यामुळे मग
नाही जाता येत, बरोबर. तर त्या दिवशी पण रुपाली म्हणत होती, हां मी पण म्हणत होते रुपाली तू पण आपण सगळेजण जायला पाहिजे, कारण गरजेचं आहे. आपण म्हणजे ती जाऊ जाऊचा बाप आणि आपला बाप काही वेगळा नसतो, बरोबर का नाही. तर ते एकदम जवळचं नातं असतं, सगळे लांब लांब नाही येतात आणि आपण घरचे आहेत, मग आपण नको का जायला, हे सगळं मान्य होतं. पण तरी काय झालं माहिती आहे का, नेमका त्याच वेळेस प्रांजलला ताप आला होता आणि तिला बरं नव्हतं. त्यात रुपालीचं पण ट्रीटमेंट चालू होती आणि मुलांना पण सगळं हे करायचं होतं. पावसाचे दिवस होते, सगळे मिळून जाणं शक्य नव्हतं आणि त्याच्यामुळे मग आम्ही मेन मेन ज जणं गेलो. तर रुपालीला म्हटलं की तू घरीच थांब, मुलांची काळजी घे, प्रिय प्र प्रांजलची काळजी घे, अक्का पण घरीच असणार आहेत. अक्का पण म्हणत होत्या मला यायचे, पण म्हटलं नको, कारण पावसा पाण्याचे दिवस आहे आणि नको सगळेजणं, मुलांना पण नको, तुम्ही रुपाली तू पण नको येऊ. आणि जर ती जर रुपाली जर आली असती तर मुलांची सोय कुठं ठेवलं असतं, अक्कांना कुठं ठेवलं असतं, प्रांजलचं तिला ताप आला असता म्हणजे पावसाळ्यात, त्याच्यामुळे मग सगळेच घेऊन जायला लागले असते आणि त्याच्यामुळे सगळं विरुद्ध झालं असतं. त्याच्यामुळे मग तिला म्हटलं की तू नको येऊ, तू थांब इथंच आणि जे काय असेल ते आम्ही बघतो.
सगळेजण निघाले असते तर खूप खूप आपदा
कारण झाले असते मुलांची. तुम्ही येताना आम्हाला बघितलं की पाऊस किती लागला होता, तर असंच गावाकडचं पाऊस आणि इकडं सगळं गाड्यांचं सगळं जमलं नसतं. जर स्वतःची गाडी असती तर मग सगळेजणं जाणं झालं असतं, सगळ्यांना जाणं झालं असतं आणि असं वाटलं असतं की हा सगळेजण आलो, स्वतःची गाडी आहे म्हणून. पण हे स्वतःची गाडी नाही, कधी वेळ गाडी कधी येणार कधी नाही, पाऊस येणार, त्यात मुलं लहान आजारी आणि त्याच्यामुळे नको. पण निवांत नाही आणि आपल्याला पटापट जायचं होतं, कारण आपल्याला सगळं कार्य जे आहे ते सापडायला पाहिजे होतं.
रुपाली जर आली असती
तिथं मुलांची ह्यांची हे झाले असते सगळे, अक्कांची म्हातारा माणूस आहे त्यांची पण सगळे ओढताण झाली असते. त्याच्यामुळे तुला तिला म्हणलं तू नको येऊ आणि बरंच झालं नाही आली. तर इथं कुठंतरी रुपालीने नाही का वाईट वाटतं नाही घेतलं पाहिजे, कारण तिला आम्ही सांगितलेलं आणि मी तसं प्रीतीला पण सांगितलं की अशा अशा अडचण होती आणि त्याच्यामुळे ती काही येऊ शकली नाही. आम्हीच तिला घरी राहा म्हटलं. मुलांचं प्रिशा प्रांजल आजारी होती, अक्कांचं पण त्यांना व्यवस्थित चालता येत नाही, कारण प्रीतीच्या गावाला भरपूर चिखल आहे आणि अक्कांचं चिखलातून पडल्यामुळे त्यांचं ते पायाचं हे सगळी कारणं होती आणि त्याच्यामुळंच आम्ही तो निर्णय घेतला की नको येऊ म्हटलं, तुम्ही इथं राहा, आम्ही निघून जातो.
ऑपरेशन झालं आणि त्यांना चालता येत नाही.
आम्ही काय पटकन जाऊन पटकन येतो, का चौघंजणं होतो, कसं पण आम्हाला गाडी कशी पण भेटन, कसं पण लहान मुलं असल्यावरती त्यांना कसं घेणार आणि कसं काय, म्हातारा माणूस असल्यावर कसं म्हणजे सगळी परिस्थिती वेगळीच होऊन जाते. तर आम्ही जाऊ शकलो, मी जाऊ शकले. मी जर मी जर रुपाली जर निघाली असती तर मी मुलांना कुठं ठेवलं असतं, आहे की नाही, तो एक प्रश्न होता. अक्काला कुठं ठेवलं असतं. म्हणून प्रिय रुपाली गेली आणि तिने एवढं मोठं काम केलं, म्हणजे मुलांना ह्यांना सांभाळून, अक्काला सांभाळलं, मुलांना सांभाळलं, तर एवढं मोठं काम केलं आणि तिच्यामुळेच आम्हाला जाता आलं खरं तर. नाही तर माझा जीव इकडं अर्धा आणि तिकडं अर्धा, मी कसं काय करू शकले असतं आणि कसं काय मॅनेज झालं असतं हे माझं मला सांगता येत नाही. त्याच्यामुळे ना जवळजवळ जरी नातेवाईक जरी असले तरी जवळजवळ असणं गरजेचं आहे किंवा एकत्र कुटुंब असणं किती गरजेचं आहे. आणि जरी तुम्ही एकत्र राहत नसलं तरी तुमचं घरं जवळजवळ असणं गरजेचं आहे आणि तुमचं नातं जे हेल्दी असणं गरजेचं आहे. कारण कधी पण कधी पण कोणत्या पण अवघड परिस्थितीमध्ये एकमेकांना तुम्ही उपयोगी पडता, गरजेचं गरज गरज जेव्हा असेल तेव्हा ते उपयोगी पडतं, हे एक मोठं असतं. तर रुपाली होती म्हणूनच मला जाता आलं आणि रुपालीने वाईट वाटण्याची काही गरज नाही आहे.
टेन्शन आहे का? टेन्शन होय.
बाहेर दाखव ना.
शेवटचं चाललंय आणि टेन्शन आहे, टेन्शन.
नवीन बॅट्समॅन आल्यावर त्याला काही एक बॉलर लगेच सिक्स थोडी मारणार.
आता सिक्स जरी मारलं ना तरी काय उपयोगाचं
अरे बाहेर दाखव.
दोन रन काढा, दोन.
नाही.
आवाज बघ कसा येतो.
बाहेर लोक ओरडतात ना.
हा.
आता आता मी काय बोलू शकते ना.
आता बोल नाही.
आता जिंकल्यात जमा आहे ना. तर
हं?
तर आम्ही मॅच बघत होतो. एक क्षण असा आला होता की एवढं टेन्शन होतं, अरे ह्यांना तर मी थोडंसं काय बोललं की लगेच अरे तू असं कशाला बोलती. आणि तीस तीस बॉलामध्ये तीस रन असं करायचं होतं, म्हणजे इंडियाच्या हातून मॅच गेलीच होती.
हा पण रडत होता.
पण नंतर आवाज बघितला,
धडा फटाके.
तक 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 तक.
जसं इंडिया विन झाली तसं
तिथं लोक ओरडते का.
वरडू मी?
बाहेर भरपूर फटाकडे फुटायला लागले, आवाज सगळ्यांचा आणि
हा ओरड ना,
कसं वरडू?
पूर्ण भारतामध्ये जल्लोष साजरा होतोय.
रात्र झाली, झोपले असते. वरडू
तर खूप भारी वाटतं इंडिया जिंकलेली.
वरडू.
ओरड.
तर रात्री आम्ही खूप उशीरपर्यंत व्हिडिओ मॅच बघत होतो.
अरे
आहा.
तो रडतोय हा?
हं?
अरे.